सिन्नरचे ग्रामीण रुग्णालय हे जानेवारी 2021 पासून खूप चर्चेत होते. येथील अधीक्षिका ज्यांच्यावर कोरोनाच्या दुसऱ्या लाटेवेळी रुग्णांचे जीव वाचवण्याची जबाबदारी असताना त्या मात्र विविध विभागात भ्रष्टाचार करण्यात व्यस्त होत्या. त्यांच्यावर ऑक्सिजन सिलेंडर गहाळ, रेमडेसिवीर इंजेक्शनचा अफरातफर, कोविड लसीकरणबाबत भेदभाव, आपल्या सहकाऱ्यांना दिलेली वागणूक आदीने पूर्ण वर्ष गाजले. मात्र आता या रुग्णालयातून त्यांनी केलेल्या नव्या भ्रष्टाचाराचा विषय उघडकीस आला आहे, तोही पुराव्यासह. कोरोनाच्या पहिल्या लाटेत अक्षरशः लोकांनी सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयाला डोक्यावर घेतले होते. या ठिकाणाहून रुग्ण बरे होण्याची संख्या ही 99% इतकी होती. येथील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांचे नागरिकांनी अक्षरशः देवदूत म्हणून उल्लेख केला. राज्यभरात सिन्नर तालुक्याचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केले.
रिपोर्ट आल्यानंतर इथं ॲडमिट झालो आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर मला पहिल्यांदा खूप भीती होती, पण इथं आल्यानंतर सर्व स्टाफचं वगैरे व्यवस्थित वागणं बोलणं, खास करून पवार मॅडमचे खूप आभार, त्यांनी खूप सहकार्य केलं. वारंवार येऊन त्यांनी विचारपूस करत होत्या सर्व पेशंटचे वगैरे. सर्वांचे खूप खूप आभारी, सर्वांनी खूप व्यवस्थित सहकार्य केलं. सर्व हा सफाई कामगार, इथल्या नर्स वगैरे सर्वांचे खूप खूप आभारी आहोत.
इथल्या सर्व कर्मचारी वृंदांनी, डॉक्टरांनी आम्हाला चांगले सहकार्य दिले, आम्हाला आनंदी आनंद केला. आमचं सर्वांचे सर्वांना.
एक वर्ष उलटले, कोरोनाची दुसरी भयान लाट आली. त्यासोबत जिल्हा शल्यचिकित्सक असो वा प्रशासन असो, त्यांच्या वतीने सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात देवदूत नव्हे तर यमदूताची नियुक्ती झाली. आधीच्या काळात विविध आरोप झालेल्या एका महिला अधिकाऱ्याची नियुक्ती झाली. पदभार स्वीकारताच नागरिक व रुग्णांना शिस्तीचे धडे मिळाले. एखाद्या जेलरप्रमाणे येथील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार व रुग्णांना वागणूक मिळायला लागली. ती त्यांची पहिली तक्रार. नंतर काही राजकीय व्यक्तिमत्वांना झुकते माप दिल्या गेल्याचा आरोप, रेमडेसिवीर इंजेक्शनचा घोटाळा, शहरातील काही लॅबशी जवळीक संबंधाने आर्थिक फायदा, ऑक्सिजन सिलेंडर गहाळ, हॉस्पिटलला भेट म्हणून आलेल्या वस्तूंचा स्वतःच्या स्वार्थासाठी वापर, कोरोना प्रतिबंधक लसीकरणाचा नागरिकांना नव्हे तर संबंधातील व्यक्ती व आर्थिक लाभापोटी वापर, त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांना दिलेली दुय्यम दर्जाची वागणूक, अशा सर्व गोष्टीने या महिला अधिकारी गाजून गेल्या. मात्र आता या महिला अधिकारी यांचा मोठा भ्रष्टाचार तोही पुराव्यासह उघडकीस आला आहे.
जानेवारी 2021 पूर्वी रुग्णालयातील वस्त्रधुलाईचे कंत्राट हे सिन्नरमधील एका व्यक्तीकडे होते. ते नियमित महिन्यातून केवळ 4 ते 5 वेळा सर्व लहान मोठे कपडे धुवून रीतसर बिले देऊन त्यावर हॉस्पिटल इन्चार्ज व अधिकारी यांच्या बिलावर सह्या घेत होते. उदाहरणार्थ पिलो कव्हर 193, बेडशीट 391 आदी, तेही महिनाभरात. मात्र जानेवारी 2021 नंतर सदरील व्यक्तीचे कंत्राट काढून नाशिक येथील एका व्यक्तीला, जो या महिला अधिकाऱ्याचा अत्यंत जवळचा व्यक्ती आहे, त्यास देण्यात आले. मात्र फेब्रुवारी 2021 ते सप्टेंबर 2021 पर्यंत आम्हाला मिळालेल्या बिलांनुसार त्या कंत्राटदारांचे बिले हे कुठल्याही इन्चार्जच्या सह्याविना केवळ या महिला अधिकाऱ्याच्या सह्यांनी मंजूर करण्यात आले. आता तुम्ही म्हणाल त्यात काय विशेष आहे? येथील रुग्णालयाचे सर्व कपडे जर येथील नर्स म्हणून काम करणाऱ्या 2 महिलांकडून विनामोबदला धुवून घेतले जात होते आणि नाशिकच्या कंत्राटदाराने जर या ठिकाणचे कपडे कधी धुण्यासाठी नेलेच नाही तर त्याचे बिले मंजूर झालेच कसे?
लाडे मॅडमनी आम्हाला कपडे धुवायला सांगितले. जानेवारी महिन्यापासून आम्ही कपडे धुतले, त्याच्यात मोबाईलमध्ये आम्हाला काहीच भेटलं नाही आणि त्यांनी सांगितलं नाही तर आम्ही आजारी पडलो तरी आम्हाला खाडी लावण्यात आली, त्याचा मोबदला काहीच भेटलं नाही आम्हाला. आम्ही कपडे धुतलेले त्याचा मोबदला आम्हाला काहीच पेमेंट काहीच भेटलं नाही त्याच्याबद्दल. आणि आजारी पडलो तर त्यांनी आम्हाला त्याच्या मोबदला अजून खाडे लावले, पण काही त्याचे भेटलेच नाही मोबदला आम्हाला.
जानेवारी महिन्यापासून आम्ही कपडे पण धुतो, झाडू पोछा पण करतो, पण आम्हाला म्हणजे कपडे धुतलेल्याचे आतापर्यंत आम्हाला काही नाही दिलेलं त्यांनी. असं पैसे वगैरे वगैरे काहीच नाही घेतलेले, आम्ही दिले पण नाही. आणि आम्ही एवढे कपडे जेवढे आले तेवढे पण धुतो आणि आजारी पण बराच वेळा पडलो, त्याचं पण आम्हाला काहीच नाही, असं गोळ्या औषध वगैरे आणि ॲबसेंटी लावून देतात बस, आजारी असले तरी पण.
सर्व सिन्नरकरांना एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या इथे जे ग्रामीण रुग्णालय सिन्नर आहे तिथे गेल्या काही एका वर्षापासून भरपूर आपण गोष्टी ऐकल्या आहेत. वॅक्सिनेशनच्या बाबत आहे, रेमडेसिवीरच्या बाबत आहे, ऑक्सिजन सिलेंडरच्या बाबत आहे. खूप गोष्टी अशा वादग्रस्त आहेत. ज्यावेळेसपासून डॉक्टर वर्षा लहाडे यांची इथे नियुक्ती झाली त्यावेळेसपासून सर्वच गोष्टी जशा जशा एक एक घडत गेल्या त्या खूप गोष्टी वादग्रस्त ठरल्यात. त्यात एक नवीन गोष्ट म्हणजे इथे ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे जानेवारी महिन्यापासून, जानेवारी 2021 पासून एक वस्त्र धुलईचा कंत्राट दिलं होतं, जे काही जिल्ह्यामध्ये सर्व दवाखान्यांना, सरकारी दवाखान्यांना पुरवण्यात येतं. परंतु ज्या वेळेसपासून डॉक्टर वर्षा लहाडे यांची नियुक्ती झाली त्यावेळेसपासून त्यांनी जे जुनं धोबीचं कॉन्ट्रॅक्ट होतं ते इथल्या सिन्नरच्या एका माणसाला होतं, जाधव म्हणून, त्याचं बंद करून नाशिक येथील कोणीतरी कंत्राटदार आहे त्याला दिलं.
पण त्यानंतर त्यांचा एकही माणूस आज तागायत वर्ष झालं, 12-14 महिने झाले, पण आजपर्यंत फिरकला देखील नाही आहे. या उपरोक्त लहाडे मॅडम यांनी इथे दोन सफाई कामगार महिला आहेत, तर त्यांना सांगितलं का तुम्हाला जर काही काम नसेल, कामावरून कमी करेल, तुम्हाला हे कपडे धुवावे लागतील वगैरे. त्यांनी पहिले मना केलं, पण कामावरून कमी करण्याच्या धमक्या दिल्या त्यांना आणि त्यांना कपडे धुण्यास भाग पडलं. याचा विषय असा आहे का कुठलाही कॉन्ट्रॅक्ट त्यांना कुठला मोबदला देत नव्हतं, ना कुठला पगार देत होतं, ना कुठल्या काहीच त्यांना कुठली सामग्री पुरवण्यात आलेली नाही. आणि विषय असा झाला का त्या ज्या दोन महिला आहेत त्यांच्या आरोग्यावर हा विषय झाला, कारण कोरोना काळातले पेशंटचे कपडे धुवायचे होते, त्यांना ना कुठली खबरदारी घेण्यात सांगितली ना काही ना काही, त्याच्यामुळे त्या दोघीही पॉझिटिव्ह आल्या होत्या. आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्या कुठल्याही कंत्राटदाराकडून त्यांना एक रुपयाही भेटला नाही आजपर्यंत. आणि महत्त्वाचं म्हणजे दर महिन्याला या कंत्राटदाराचे बिलं तर लहाडे मॅडमच्या सहीने पास झालेले आहेत, जे सिव्हिलवरून सिव्हिल हॉस्पिटल नाशिक तिथून अदा करण्यात येतात जे बिलं, ते दर महिन्याला एक एक नवीन नवीन बिलं अदा झालेले आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जो जुना कॉन्ट्रॅक्टदार होता जाधव, त्याचं बिल असं होतं का त्याने उशांचे कवर 183 धुतलेत, त्याच्यानंतर पेशंटचे बेडशीट 391 धुतलेत आणि उलन ब्लँकेट हे 350 250 धुतलेत. हे जानेवारी महिन्याचं बिल आहे. आणि त्याच्या बिलावर ज्या इन्चार्ज सिस्टर आहेत त्याच्या सही आहेत, त्याच्या सहीनुसार का एवढे धुवून घेतले, असं घेतलं, ह्या सर्व चेक करून दरवेळेस इन्चार्ज सिस्टर चेक करतात आणि त्यानुसार हे बिल लहाडे मॅडमकडे जाऊन त्या लहाडे मॅडमची त्याच्यावर सही आहे. पण त्यानंतरचे जे बिलं आहेत त्यानंतरच्या बिलामध्ये एवढी मोठी तफावत आहे का जी कोणाला पटणार पण एखादा लहान मुलगा सुद्धा सांगू शकतो का हे बिल किती खोटं आहे. जरी कॉन्ट्रॅक्टचा एकही माणूस इथं येत नव्हता तरी सुद्धा हे बिलं पास कसे झाले, या लहाडे मॅडमनी कोणत्या भरोश्यावर या बिलांवर सह्या केल्यात?
या बिलांमध्ये सर्वात मोठी चूक या महिला अधिकाऱ्यांकडून अशी झाली की जानेवारी 2021मध्ये 63 रुग्ण, फेब्रुवारी 2021मध्ये 69 रुग्ण, मार्चमध्ये 230 रुग्ण, एप्रिलमध्ये 139 रुग्ण, मेमध्ये 63, जूनमध्ये 122, जुलैमध्ये 91, ऑगस्टमध्ये 130 तर सप्टेंबरमध्ये 54 रुग्ण असताना अव्वाच्या सव्वा कपडे तेही दररोज दिल्या गेल्याचे नमूद करून त्यावर त्यांनी सह्या केल्या. आता यात विशेष म्हणजे सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात आजही शस्त्रक्रिया अर्थात ऑपरेशनची सुविधा नसताना या महिला अधिकारी यांनी सर्जन मास्क दर महिन्याला सुमारे 200 ते 250 धुवायला दिल्या. सर्जन गाऊन तर महिन्याला 200 ते 250 दिल्याच कशा? त्यात रुग्णालयात आजही एकाही खिडकीला पडदा नसताना खिडकीचे पडदे सुमारे 150 नग दर महिन्याला धुवायला दिले कसे? दरवाजाचे पडदे धुवायला दर महिन्याला 150 दिले कसे? आणि ते आहेत कुठे?
फ्लोर कार्पेट जर हॉस्पिटलमध्ये आजही नाही तर ते देखील धुण्याचे बिल या सुज्ञ महिला अधिकारी यांनी दिल्या कशा, असा सवाल आता उपस्थित होत असून गेल्या 14 महिन्याच्या काळातील हे मंजूर झालेल्या बिलाची रक्कम नक्की कंत्राटदाराने फसवून नेले की यात या महिला अधिकारी यांना त्याचा लाभ झाला याची चौकशी व्हावी, यासाठी येथील कर्मचारी यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे मागणी केली आहे. तसेच तालुका लोकप्रतिनिधी, जिल्हा लोकप्रतिनिधी तसेच सिन्नरचे नागरिक यांनी आवाज उठवून या भ्रष्टाचाराची चौकशासाठी प्रयत्न करावे. कदाचित यानंतर आणखीही काही भ्रष्टाचार उघडकीस येण्याची शक्यता आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह विजय शितोळे.
महत्त्वाची बाब म्हणजे आजपर्यंत ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे सर्जन मास्क, सर्जन गाऊन हे उपलब्ध नाही आहे, तरीसुद्धा याचे बिलामध्ये याला नमूद केलं आहे का सर्जन मास्क आहेत 215, सर्जन गाऊन आहेत 232. त्यानंतर आपण बघू शकता पाठीमागे हॉस्पिटलला एकही खिडकीचा पडदा आजपर्यंत हॉस्पिटल झाल्यापासून नाही आहे, दरवाजाचा पडदा नाही आहे, त्यानंतर कार्पेट नाही, फ्लोअर कार्पेट नाही आहे. अशा गोष्टी आहेत का ज्या त्यांनी बिलामध्ये लावल्यात. मच्छरदाणी तर 44 लावल्यात, दर महिन्याला धुतल्यात, मच्छरदाणी तर आजपर्यंत दिसलेली नाही आहे. या ज्या गोष्टी नव्हत्या त्या गोष्टी यांनी धुतल्याच कस काय? आणि जर धुतल्या असेल तर त्या परत आणून का नाही दिल्या? दर महिन्याला यांचे इतके बिल आहे का त्यांनी लिहिले लहान कपडे 215 एका महिन्यात, मध्यम कपडे 1986, एकूण मोठे कपडे 1759, एका महिन्यामध्ये एवढा तफावत कशी होऊ शकते? आणि लाडे मॅडमनी नेमकी कोणाच्या सांगण्यावरून या बिलावर सह्या केल्या? बिल कोणाचं पास केलं जर त्यांचा कॉन्ट्रॅक्टचा एकही माणूस इथं नव्हता? असे दर महिन्याचे जे बिल आहेत, ऑगस्टचे, मे, जून, जुलै, प्रत्येक महिन्यात एवढे बिलं पास झालेले आहेत, ते कोणाच्या भरोश्यावर? नेमकी कंत्राटदाराला तुम्ही काय ठरवलं होतं का तुम्ही इथं येत नाही तर तुम्हाला बिलं पास होत आहे असं का? या गोष्टीचं लहाडे मॅडमनी उत्तर द्यावं का सह्या तुमच्या आहे त्याच्यावर, ना कुठल्या इन्चार्जची सही आहे ना कुठल्या कोणाची सही आहे. या गोष्टी खूप चुकीच्या होत आहेत. आणि हा जवळजवळ 12-13 महिन्यांचे बिलं हा इतका मोठा घोटाळा असू शकतो. याचा आता किती हिशोब आहे काय? आम्ही आता जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना पत्र दिलं आहे, त्यानंतर आम्ही रीतसर गुन्हासुद्धा दाखल करणार आहे भ्रष्टाचाराचा, कारण इतका मोठा भ्रष्टाचार होतोय, त्यातला एकही माणूस इथं नाही आहे कॉन्ट्रॅक्टदाराचा. त्या गरीब महिला त्याच कपडे धुत आहे, त्यांच्या कामावरून कमी काढून टाकण्याचा धमक्या दिला, त्या आजारी पडला, त्याच्यानंतर सुद्धा मॅडमने त्यांनी मॅडमला विनंती केली का मॅडम आमच्याकडून होत नाही आहे, असं आहे, आम्ही आजारी पडतोय, तरीसुद्धा मॅडमला त्यांची दयामाया आली नाही, तरीसुद्धा त्यांनाच कपडे धुवायला लावले आणि बिलं तर दर महिन्याला कॉन्ट्रॅक्टदाराचे पास झाले. आता याच्यावर आपण सिन्नरकरांनी पण विचार करायला पाहिजे. एवढा मोठा भ्रष्टाचार जर आपल्याच गावात होतोय तर आपण शांत राहावं का? आता आम्ही बघतोय जिल्हा शल्य चिकित्सकांना आम्ही पत्र दिलंय, आता बघूया याच्यावर सर काय निर्णय घेतील. धन्यवाद.